ह्याच्यातून ह्या क्लिपमध्ये आपल्याला एवढाच संदेश मुलांना मिळू शकतो की आपण काम करत असताना एकटं न करता ते सगळ्यांच्या मदतीने करणं गरजेचं आहे. कोणत्याही वर्गातलं असू देत किंवा घरातलं काम असू देत, एकमेकांच्या मदतीने काही संकट अडथळे आले तरी ते आपण पार करून पुढे जाऊ शकतो. हा नकळत विद्यार्थ्यांपर्यंत संदेश पोहोचण्यास मदत होते. आत्तापर्यंत आपण मुंग्यांच्या मुंग्यांची गोष्ट पाहिली, त्यानंतर तुम्हाला एक चित्रसुद्धा मी दाखवलेलं होतं. तर अजून अजून एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, तो फक्त पाहायचा आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यातून काय शिकायला मिळालं, काय जाणवलंय हे मला सांगायचं आहे. आता आपण पाहूया एक एक छोटासा व्हिडिओ.
Ja, der er gang i den herovre.
Ligesom de gør, bruge i den retning.
Ja, det gør det lidt der. Man får lidt stress på deres vegne. Nej, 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 nej. Nej, de er dumme. Nej, de er fandme højt. Er du dum? Ja, nu begynder det. Ja, sådan. Så skal man lige. Det gjorde de. Men nu hænger de meget store der. Åh, det vil være stærke. Så
Og der er mere end to fingre, det der.
Et par minutter.
सांगा बघू आता तुम्हाला ह्या याच्यातनं काय शिकायला मिळालं ते.
मुंग्यांची एकी.
अजून काय बरं करत होत्या त्या मुंग्या?
मुंग्यांना दुसऱ्या बाजूला जायचं होतं, तर त्या जाण्यासाठी त्या मुंग्यांनी स्वतः एक ब्रिज तयार केला आणि त्या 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 ब्रिजवरनं त्या मुंग्या बाजूला बाजूला गेल्या.
बरोबर. त्या ठिकाणी असं पण दिसत होतं का रे, काही मुंग्या पडत होत्या, काही पुन्हा इकडं, काय जाणवलं त्या ठिकाणी तुला?
त्या ज्या मुंग्या होत्या त्या पहिल्या प्रयत्नात काही मुंग्या खाली पडल्या, पण त्यांनी जिद्द नाही सोडली.
बरोबर.
त्या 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 ज्या मुंग्या होत्या त्या त्या मुंग्यांनी एक प्रकारची अशी जाळी बनवून त्यावरून त्या चढून दुसऱ्या पाईपवर गेल्या.
ह्याच्यातून तुम्हाला कोणकोणते गुण घेण्यासारखे त्यांचे?
एकजूटपणा आणि सहकार्यवृत्ती.
त्यांची जिद्द.
जिद्द. म्हणजे एखादं काम ज्या वेळेला वर्गात तुम्ही करता आणि आपल्याच मित्राला जर ते काम येत नसेल तर तुम्ही काय करणार आहात त्यावेळेला?
त्यांना मदत कर.
आम्ही त्याला मदत करू,
मदत करू. आणि
त्याला मार्गदर्शन करू किंवा मॅ आम्ही मॅडमना आमच्या विचारून हा प्रोजेक्ट कसा करायचा आहे किंवा ते काम कसं करायचं आहे हे विचारून त्याला आम्ही ते सांगू.
मार्ग
एखादा जर प्रकल्प किंवा दुसरं कोणतंही लेखनकाम तुम्हाला करायला दिलं तर तुम्ही काय कराल त्यावेळेला ते पूर्ण करण्यासाठी?
जिद्द जिद्द.
तुमच्यामध्ये काय असणं गरजेचं आहे?
जिद्द.
जिद्द. बरोबर. जर जिद्द असेल तर तुम्हाला दिलेलं काम कोणतंही असू देत तर ते तुम्ही काय करणार आहात, पूर्णत्वाला नेणार आहात. जे आपण मुंग्यांच्या ह्या व्हिडिओमधनं शिकलेलो आहे की कितीही पडू देत, कितीही अडथळे येऊ देत, तरी त्या काय करत होत्या, प्रयत्न हे सोडत नव्हत्या. कोणती एक म्हण आहे रे,
प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेल गळे.
अजून एक कुठली तरी म्हण आहे, केल्याने प्रयत्न, हा प्रयत्नार्थी परमेश्वर.
प्रयत्नांती परमेश्वर.
बरोबर, की प्रयत्न करत राहा, किती अडथळे आले तरी ते पार करण्याचं काम आपलं आहे आणि जिद्दीने ते कोणतंही काम असेल ते जिद्दीने आपण केलं पाहिजे, हेच ह्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं आहे.